मग ती हसत म्हटली, ठीक आहे भाऊजी, तुम्ही म्हणाल तसं. आणि नकळत मांडीवरून हात फिरवत माझ्या केळीला स्पर्श करत ती उठली अन माझ्या हातातील कप घेऊन किचनमध्ये गेली. तिच्या या स्पर्शाने माझं केळं चांगलंच तात झालं होतं. मी जसा उठून उभा राहिलो तसा माझ्या पॅन्टमध्ये चांगलाच तंबू झाला होता. अन त्याचवेळी प्रिया ते रोखून पाहत म्हणाली, काय हो भाऊजी, पल्लवीच्या त्याची आठवण आली वाटतं. बायको नसताना शेजारच्या प्रियाने माझ्यावर स्वारी केली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मस्त ना? थंडीचे दिवस सुरू झालेत. आपल्या बायको आणि आयटमशी भांडू नका, नाहीतर वांदे होतील. आज मी आपल्या मनोरंजनासाठी एक नवीन कथा घेऊन आलोय. मित्रांनो, ही कहाणी एक महिन्यापूर्वीची आहे. नुकतीच माझी बदली दुसऱ्या शहरात झाली होती. माझंही लग्न होऊन 13 वर्ष झाल असल्याने मी बायकोसह तिथे राहू लागलो होतो. हळूहळू आमच्या ओळखी होत गेल्या होत्या. बायको पल्लवी पण खूपच खुश होती. हवा तसा एकांत आम्हाला मिळत होता. मी हवा तितका वेळ तिच्यासोबत घालवत असे. फिरायला जाणे, पिक्चरला जाणे, बाहेर जेवायला जाणे, यामुळे पल्लवी खूपच आनंदी होती. सुट्टीच्या दिवशी तर पल्लवी रिकामी असली की मी तिला बेडरूममध्ये उचलून नेऊन मनसोक्त कुस्ती खेळत असे. एक दिवस पल्लवी म्हणाली, अहो तुम्हाला काही वेळ काळ आहे की नाही? कधीही सुरू करता तुम्ही. पूर्ण रात्र आहे ना कुस्ती खेळायला तुम्हाला. थोडा सुद्धा धीर धरवत नाही का हो? शेजारी पाजारी काय म्हणतील बरं? मी म्हटल, ते कशाला काय म्हणतील, त्यांना माहीत आहे नवीन लग्न झालंय याचं. मग पल्लवी म्हणाली, अहो शेजारच्या प्रियाताई एक दिवस मला बोलता बोलता म्हटल्या की काय ग पल्लवी, भाऊजी घरी असले की तुमचं दार बंदच असतं आणि नको नको ते आवाज कानावर पडतात. भाऊजींना सांग जरा सावकाश करत जा म्हणून. अहो मला तिचं बोलणं ऐकून लाजल्यासारखं झालं होतं. काय उत्तर द्यावं मला कळतच नव्हतं. ते बोलणं ऐकून मी म्हटलं, ठीक आहे पल्लवी, इथून पुढे असं काही होणार नाही. आता खुश आहेस ना? मग त्या दिवसापासून मी स्वतःच्यात बदल करून घेतला होता. पण का कुणास ठाऊक, प्रियाला पाहिलं की माझी केळी वळवळ करत असे. एक दिवस ती एकटीच बाहेर उभी असताना मी तिला पाहत माझ्या केळ्याला कुरवाळत असताना नकळत तिने मला पाहिलं. तसं तिने स्मित हास्य करत तिचा हात साडीवरून तिच्या पपईला घासून मला प्रतिसाद दिला होता. मी ते पाहून स्मित हास्य करत तिच्याकडे पाहत होतो. नंतर 5 मिनिटांनी मला डोळा मारून फ्लाइंग किस देऊन ती घरात गेली. मी खूप खुश झालो होतो, कारण मला प्रियाकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता. ती माझ्याकडे आकर्षित झाली होती. मित्रांनो, ही प्रिया म्हणजे कोण? आमच्या शेजारी एक जोडपं राहत होतं. संदीप एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कार्यरत होता. त्यामुळे तो कायम फिरस्तीवर असायचा आणि त्याची पत्नी प्रिया खूप लाघवी, बोलकी आणि दिसायला पण मादक होती. त्यांना एक एक वर्षाची मुलगी होती. असे ते तिघेजण राहत असत. संदीप आणि प्रिया बोलायला सुस्वभावी होते, त्यामुळे त्या कुटुंबाशी आमचे चांगले संबंध प्रस्थापित झाले. मला सुट्टी असली की आमचं चहा पाणी, गप्पा मारणं घरातच होत असे. त्यांची मुलगी अनुचा आम्हा दोघांनाही चांगलाच लळा लागला होता. प्रियाला काही काम असेल तेव्हा ती अनुला पल्लवीकडे सोपवून जात असे. आता प्रिया पण माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली होती. का कुणास ठाऊक, पण माझ्यात झालेल्या बदलामुळे असेल किंवा अजून काही कारणामुळे असेल, पण ती खूपच माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. आणि आता पल्लवीलाही दिवस गेले होते.
त्यामुळे आम्ही दोघंही खूप खुश होतो. आता प्रियाही पल्लवीला काय हवं नको विचारत तिची काळजी घेत होती. त्यामुळे तिचं आमच्या घरी येणं जाणं वाढलं होतं. मी 7च्या आधी घरात येत असे. कधी कधी प्रिया अनुला माझेकडे देत असे. मी तिच्याकडून अनुला घेताना प्रियाच्या कोमल मऊ अशा संत्रींना स्पर्श होत असे, तर कधी स्वतःहून ती मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत होतो. एक दिवस तर तिने मला हस्तांदोलन करत म्हटली, अभिनंदन भाऊजी, खूपच लवकर नंबर लावला तुम्ही, अजून वर्षभर थांबून मजा करायची ना. अहो तुमचं नवीन लग्न झालंय म्हणून मी म्हणते, राग नका मानू भाऊजी, पण एकदा मुलबाळ झालं की अशी मजा नाही घेता येत. मग मी हसत तिला म्हटलं, असं काही नसतं वहिनी, हे आयुष्य आपलं आहे आणि आपण आपल्याला हवं तसं उपभोगू शकतो. तुम्हाला नाही असं वाटत का? प्रिया म्हणाली, हो भाऊजी, मलाही वाटतं हो, पण आता माझंच बघा की हे आठवड्यातून 2 ते 3 दिवस बाहेरच असतात, मला हवा तसा वेळ देऊ शकत नाहीत. प्रियाचा उदास चेहरा पाहून मी सर्व काही समजून गेलो होतो. मी तिला धीर देत विषय बदलत असे. असेच दिवस निघून जात होते आणि एक दिवस माझे सासू सासरे आले होते. आता पल्लवीला 8वा महिना लागला होता आणि ते तिला बाळंतपणासाठी घेऊन गेले. आता मला ऑफिसमधून घरी आलो की एकट्यासारखं वाटू लागल होता आणि रात्री बेडवर पडलो तरी पल्लवीची एकसारखी आठवण येत असे, पण ऑफिसला वेळ निघून जात असे. असेच एक दिवस ऑफिसमधून आलो तर प्रिया बाहेरच उभी होती. मला उदास पाहून मला म्हणाली, भाऊजी तुम्ही फ्रेश होऊन या, मी चहा ठेवते तुमच्यासाठी. मग मी त्यांच्या घरी गेलो तर अनु खाली खेळत होती. मी तिला उचलून तिच्या गालाचे पापे घेऊ लागलो होतो. इतक्यात प्रिया चहा घेऊन आली होती. मग तिने चहा खाली ठेवत माझ्याकडे आली आणि वाकून अनुला घेऊ लागली. तसे मला तिच्या गोऱ्या पान भरीव अशा संत्र्यांचे दर्शन झाले. माझी नजर तिच्या भरीव गोलांवर खिळून होती. इतक्यात प्रिया म्हणाली, अनुला द्या माझ्याकडे, तुम्ही चहा घ्या, थंड होईल. मग तिने अनुला घेताना माझ्या हातावर तिचे बॉल असे काही घासले की माझ्या सर्व अंगाला विजेचा करंट बसल्यासारखे झाले होते. मग मी गप्पा मारत चहा पिऊ लागलो होतो. प्रिया काहीच न घडल्यासारखी माझ्याशी बोलत होती. मग ती म्हणाली, भाऊजी तुम्ही जेवायला इकडेच या, मी आपल्यासाठी जेवण बनवते. मी नाही म्हटलं तरी ती खूप आग्रह करत होती आणि मी पण नकार देऊ शकलो नाही. मी म्हटलं, वहिनी किती दिवस तुम्ही माझ्यासाठी हा त्रास सहन करणार आहात? 2-4 दिवस असते तर गोष्ट वेगळी होती. 4 ते 5 महिने तुम्ही माझ्यासाठी इतकं काही करणार मला पटत नाही. त्यावर प्रिया म्हणाली, भाऊजी तुम्ही मला वहिनी मानताना, मग माझ्या ताई व भाऊजीसाठी इतकं तर करू शकतेच ना मी. अन तुम्हाला जर इतकंच अवघडल्यासारखं वाटत असेल तर त्याचा मोबदला मी नक्कीच तुमच्याकडून वसूल करेन. मग तर झालं ना. मग तिने हसतच अनुला माझ्याकडे दिलं अन म्हणाली, सांभाळा हिला, आता मी जेवण बनवते. अशा प्रकारे संदीप घरी नसला की ती माझ्याबरोबर खूप सलगीने वागत असे अन संदीप असला की ती थोडी फटकूनच राहत असे. असेच एकदा मी ऑफिसमधून लवकर घरी आलो तर मला अनुचा रडण्याचा आवाज ऐकू आला, म्हणून मी बाईक लावून घरात गेलो तर ती खूपच रडत होती.
मी तिला माझ्याकडे घेतलं तर ती तापली होती. मी म्हटलं, वहिनी हिला दवाखान्यात न्यायला हवं. प्रिया खूपच घाबरली होती. घाबरू नका वहिनी, चला तुम्ही चेंज करा, आपण हिला दवाखान्यात घेऊन जाऊया. मग तिने पटकन ड्रेस घातला आणि जवळच्याच दवाखान्यात गेलो. मग डॉक्टरांनी अनुला चेक केलं आणि तिला एक इंजेक्शन दिलं आणि काही औषध लिहून दिली. डॉक्टरांनी तिला ताप आला तरच औषध द्यायला सांगितलं होतं. मग मी डॉक्टरांचं बिल देऊन घरी आलो. थोड्या वेळाने अनु झोपली होती. मी प्रियाला म्हटलं, वहिनी ताप कमी झालाय का? तर ती हो म्हणाली. मग मी तिला म्हटलं, तुम्ही बसा, मी चहा करतो आपल्यासाठी. तर ती उठून म्हणाली, अहो नको भाऊजी, तुम्ही फ्रेश व्हा इथेच, मी करते चहा. अहो तुम्ही ऑफिसमधून आलात अन तसेच आपण दवाखान्यात गेलो. पण मी तिच्याजवळ जात तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं, तुम्ही बसा अनुजवळ, मी करतो चहा. हो नाही करताना ती बेडवरून उतरताना माझ्या केळ्यावर तिची बॅग रगडली गेली अन तिचा तोल जाणार इतक्यात मी तिला धरायला गेलो. तसे माझे दोन्ही हातात बॉल आले तसे ती शहारली आणि लाजून दूर होत म्हणाली, भाऊजी मी बनवते चहा, तुम्ही फ्रेश व्हा. मग मी म्हटलं, मी घरी जाऊन चेंज करतो आणि फ्रेश पण होऊन येतो. मी घरी येऊन फ्रेश झालो आणि नाईट पॅन्ट व टी शर्ट घालून तिच्याकडे गेलो. चहा तयारच होता. मग मी सोफ्यावर बसलो. प्रिया चहा घेऊन आली आणि मला चहा देत माझ्या जवळच बसली होती. आम्ही दोघंही गप्पा मारत चहा पिलो. रात्रीचे 8 वाजून गेले होते. मी म्हटलं, वहिनी आज तुम्ही जेवण नका बनवू, मी घेऊन येतो बाहेरून. तशी ती माझ्या मांडीवर हात ठेवून म्हणाली, का हो भाऊजी, माझ्या हाताला चव नाही का? मग मी पण तिच्या मांडीवर हात फिरवत म्हटलं, असं नाही वहिनी, तुम्ही बसा अनुजवळ, तिची काळजी घ्या, आराम करा तुम्ही एक दिवस तरी, तेवढंच तुम्हाला चेंज पण वाटेल. मग ती हसत म्हटली, ठीक आहे भाऊजी, तुम्ही म्हणाल तसं. आणि नकळत मांडीवरून हात फिरवत माझ्या केळीला स्पर्श करत ती उठली अन माझ्या हातातील कप घेऊन किचनमध्ये गेली. तिच्या स्पर्शाने माझं केळं चांगलंच तात झालं होतं. मी जसा उठून उभा राहिलो तसा माझ्या पॅन्टमध्ये चांगलाच तंबू झाला होता. अन त्याचवेळी प्रिया ते रोखून पाहत म्हणाली, काय हो भाऊजी, पल्लवीच्या त्याची आठवण आली वाटतं. मी ते लपविण्याचा निष्फळ प्रयत्न करत असल्यास पाहून प्रिया म्हटली, अहो लाजताय काय भाऊजी, असं होतं कधी कधी, खूप विरह नाही सहन होत. मग मी म्हटलं, काहीही काय म्हणताय वहिनी, असं काही नाही हो. अन मी बाहेर निघून गेलो. मी हॉटेलमधून जेवण घेऊन आलो तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. प्रिया अनुला दुधू पाजत होती. मी म्हटलं, बरं आहे का अनुला? तसं ती म्हणाली, हो आता ताप उतरलाय पूर्ण भाऊजी. मग मी म्हटलं, बघा मघाशी उगाच तुम्ही घाबरला होता वहिनी. मग काय करणार, मी एकटी बाई, म्हणून घरात एखादी प्रौढ बाई किंवा पुरुष हवा असतो. मग मी म्हटलं, हो वहिनी तुमचं बरोबर आहे. अनु आता झोपली होती. मग आम्ही दोघांनी जेवण केलं. प्रिया टेबल आवरू लागली होती. मी सोफ्यावर बसून तिचे हलणारे संत्री निरखून पाहत होतो. मग तिच्या आवरल्यावर मी उठून तिला म्हटलं, वहिनी मी निघतो आता, जाऊन झोपतो, सकाळी ऑफिसला पण जायचंय, काही लागलं तर फोन करा मला. तशी प्रिया माझ्याजवळ येत म्हणाली, काय हो भाऊजी, मघाशी मी इतकं सांगितलं तरी तुम्ही निघालात.
रात्रीतून परत अनुला ताप वगैरे आला तर मी एकटी काय करू? ती माझा हात हातात धरून बेडरूममध्ये नेत म्हणाली, आजच्या दिवस झोपा इथेच माझ्यासोबत. असंही मला तुमची गरज आहे भाऊजी, आणि तुम्हाला पल्लवीच्या आठवणीत झोप लागणार आहे का? त्यापेक्षा मलाच पल्लवी समजून माझ्याजवळ झोपा, मी सुद्धा तुम्हाला संदीप समजून तुम्हाला साथ देईन, असे म्हणत तिने मला मिठी मारत म्हटली, किती दिवस अशी उपासमार करणार आहात भाऊजी, आपल्या दोघांचंही दुःख एकसारखंच आहे. असं म्हणताच मी प्रियाला माझ्या मिठीत घेत तिच्या थरथरत्या गुलाबी ओठांवर एक दीर्घ चुंबन केलं. मग तिच्या कपाळावर, गालावर, डोळ्यांवर, नाकावर अन मानेवर चुंबनांचा वर्षाव करायला लागलो. तशी ती शहारली अन माझ्या पाठीवर हात फिरवत तिने माझा टी-शर्ट एका झटक्यात काढून टाकला. प्रिया खूपच तापली होती. मग मलाही आता तिचं उघडरूप पाहण्याची इच्छा झाली होती. मी तिच्या पावांवर हात फिरवत फिरवत तिची साडी काढून टाकली. तशी ती पूर्णपणे मोकळी झाली होती. तिने आतून काहीच घातले नव्हते. तिचे दुधाने टंच भरलेले गोरेपान कटोऱ्यासारखे संत्री माझ्या उघड्या विशाल छातीवर रगडत होते. माझे दोन्ही हात तिच्या भरगच्च गोलमटोल कलिंगडावरून फिरत होते. तशी प्रिया आवाज करत होती आणि माझं पॅन्टमध्ये ताटलेलं केळं मी तिच्या पपईवर घासत होतो. त्यामुळे तिच्या भावना अनावर झाल्या होत्या. आता तिला माझं केळं पाहण्याचा अनावर मोह झाला होता. तसं प्रियाने माझी नाईट पॅन्ट क्षणार्धात खाली खेचली आणि मी ती पायातून वेगळी केली. तसा माझं अकराळ विक्राळ ताटलेलं केळं तिच्या गोऱ्या पान ओल्या चिंब पपईवर रगडायला लागलं होतं. तसं प्रिया परत मादक आवाजात कण्हू लागली होती अन माझ्या पावांवर हात फिरवत होती. प्रियाची पपई माझ्या गरम झालेल्या केळ्याच्या घर्षणाने एकसारखी पाझरत होती. माझं केळ ओलं चिंब करत होती. प्रिया खूपच व्याकुळ झाली होती. ती पटकन खाली बसून माझं केळं दोन्ही हातात धरून त्याला कुरवाळत म्हणाली, बाई ग, किती लांबलचक जाडजूड अन गोरपान हत्यार आहे तुमचा भाऊजी. पल्लवीने सांगितलं होतं त्यापेक्षा मोठं वाटतंय मला. कशी झेलत असेल बिचारी ती याला माहीत नाही. मला तर भीती वाटायला लागली तुमच्या केळ्याची, असं म्हणत ती तिची जीभ माझ्या केळ्याच्या शेंड्यावर फिरवायला लागली. तिच्या कोमल जिभेचा पहिल्यांदाच असा स्पर्श होताच माझं केळं अजून ताठ आणि जाड झालं. आता मलाही सहन होत नव्हतं. मी प्रियाला उचलून बेडवर झोपवलं अन तिचे दोन्ही पाय फाकवून तिच्या दोन्ही मांड्यात बसून तिच्या गोऱ्या पान मखमली फुगीरोली चिंब पपईवर माझे ओठ ठेवून दीर्घ चुंबन घेतलं. तशी प्रिया मादकशा स्वरात म्हणाली, नको ना भाऊजी, नाही सहन होत आता. आधी तुमचं केळं पपईत घाला पटकन माझ्या, अन चांगली रगडून शांत करा पपईच्या चिरेला. खूप दिवसापासून ती व्याकुळ होती तुमचं केळं घालून घेण्यासाठी. मग मी केळ एका हातात धरून पपईच्या फटीत घासू लागलो. तशी प्रिया खालून वर उचलून केळं पपईत घेण्याचा प्रयत्न करत होती. मी योग्य संधी साधून एक जोरात धक्का मारून अर्ध केळं घुसवलं होतं. तशी प्रिया जोरात ओरडत होती आणि मी न थांबता तिच्यावर घणाघाती धक्के मारत तिची तहानलेली पपई फाडत होतो. आता माझ्या केळ्याची उपासमार संपलेली होती. या खुशीतच मी प्रियाची न थांबता 25 ते 30 मिनिट करत होतो. तिचं 3 वेळा पाणी काढलं होतं आणि शेवटी मी पण माझं पाणी आतमध्ये चोकून शांतपणे तिच्यावर झोपून राहिलो.
अशा प्रकारे त्या रात्री मी प्रियाला 4 वेळा वेगवेगळ्या पोजमध्ये खेळवून खुश केले होते आणि दोघंही एकमेकांच्या मिठीत शांतपणे झोपून गेलो होतो. मग सकाळी उठून मी तिथेच सर्व आटोपून ऑफिसला गेलो होतो.